नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विवेकानंद बिरगाळे पाटील, संचालक किसान ॲग्रोटेक आसना कॉर्नर नांदेड, किसान ॲग्रोटेक निळा रोड नांदेड आणि आदित्य ॲग्रोटेक सोमटना फाटा भोकर. आज नांदेडच्या बाजूला लिमगाव म्हणून एक गाव आहे 10-12 किलोमीटरवर. त्या ठिकाणी शेतीनिष्ठ शेतकरी कदम साहेब आहेत, प्रतापराव कदम, त्यांच्या शेती आपण आलेलो आहोत. त्यांनी किसान ॲग्रोटेक AI तंत्रज्ञानाचा वापर करून 4 एकर हळदीचा प्लॉट डेव्हलप केलेला आहे पूर्ण. आणि त्यांनी काय डेव्हलप केलं आहे, कशा पद्धतीने केलं आहे, त्यांनी किसान ॲग्रोटेक AIवर कसा भरोसा केला, हे त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. तर प्रतापरावजी कदम हे सरपंच पण आहेत या गावचे आणि त्यांच्याकडनं आज आपण जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही किसान ॲग्रोटेक AI तंत्रज्ञानाचा जे वापर केला आहे, तर आज 1 ते 1.5 महिन्याखाली तुमच्या हळदीची काय पोझिशन होती?
पोझिशन पहिलेपणापासून आपण किसान ॲग्रोटेकचाच वापर केला ना.
किसान ॲग्रोटेक AI तंत्रज्ञानाचा वापर पूर्ण केलेला आहे.
तंत्रज्ञानाचा वापर पूर्ण केलेला आहे. पहिलेपणापासून हळदीची पोझिशन एकदम चांगली आहे.
पहिल्या दिवसापासून तुम्ही वापरल्यामुळं
पहिल्या दिवशीपासून वापरल्यामुळं आपण एकदम पोझिशन चांगलीच राहील.
म्हणजे आज तुम्ही पाहू शकता की हे 4 एकरचा जे पूर्ण प्लॉट आहे हा पूर्ण इकडे पाहू शकता, पुन्हा तिकडे पाहू शकता की कुठल्याच प्लॉटमध्ये कुठंच नाही. आजच्या डेटमध्ये हे जवळपास मला वाटते पानाची साईज जी आहे, पानाची साईज पण तुम्ही पाहू शकता की जवळपास एक केळीसारखी एक एक पानं झालेली आहेत, हे पाहू शकता. आणि फुटव्याची जी संख्या आहे जवळपास मला वाटते 5 7 7 7 7 पर्यंत फुटव्याची गेलेली आहे.
6, 7, 7पर्यंत गेलेली.
कारण शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्या शेतात जर 2 ते 3 फुटवे असतील तर समजा ॲव्हरेज आपल्याला 15च येणार आहे. समजा तुमच्या हळदीला जे 4-5 फुटवे असतील तर 20-25 पर्यंत तुमचं ॲव्हरेज जाईल. 5 ते 7 जर फुटवे असतील तर 35 पर्यंत 40 पर्यंत बी सुद्धा तुमचं हळदीचं ॲव्हरेज त्या ठिकाणी जाऊ शकते, गॅरंटी. तर त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की आपण सुरुवातीला याला काय केलेलं आहे की आपलं बेसल डोस भरला आहे.
हो.
बेसल डोसच्या नंतर आपण 19-19, त्याच्यानंतर 12-61 हे खतं कुठलेच वापरले नाही त्याला.
नाही बाबा.
आपण सरळ 5-5 किलो जे आहे ऑक्साईड फॉर्ममधले 20-20-20 हा एक ग्रेड वापरण्यात आला याला.
ऑक्साईड फॉर्म. हो हो हो.
त्याच्यानंतर आपण याला वापरलेला आहे, मला वाटते 10-30-30 वापरले, 20-20 10-30-30, 17-44 एक ग्रेड आपण वापरला आहे.
10-30-30 बरं. हो. 17-44. हो.
फक्त एकरी 5 किलो वापरला आहे शेतकरी बंधूंना द्यायला.
5 किलो. हो हो.
म्हणजे एक विचार करा, 4 पंचे 20 किलो, म्हणजे आतापर्यंत फक्त 100 किलो खत वापरला आपण 4 एकरला.
हो हो हो.
म्हणजे तंत्रज्ञान कुठे गेलंय, आपण कुठं आहोत हे समजून घेणं फार जरुरी आहे, कारण काळाची गरज आहे. नाही तर काय वाटलं तुम्हाला, काय वाटलं असेल पहिल्यांदा की 5 किलो एकरी टाकायचं म्हणजे थोडंसं वेगळं वाटलं असेल, कारण आपल्याला माहिती आहे, मला वाटतं दुसरा डोसही टाकला नाही आपण, दुसरा डोस साधारण नॉमिनल टाकला, परंतु बाकी सरळ सरळ जे आहे आपण 5-5 किलो आपण ऑक्साईड फॉर्ममधले जे खत आहेत ते खतं वापरलेले.
बरोबर. हो, शंकाच येऊ लागली. दुसरा डोस टाकला ना आपण, असं नॉमिनल टाकला. 5-5 किलो खत आहे.
त्याच्यानंतर आपण याला फ्लोरटेन किट 2 वेळेस वापरलेली आहे, बरोबर आहे.
हो, 2 वेळेस. हो.
कारण फ्लोरटेन किट जे आहे त्या फ्लोरटेन किटमध्ये जे आहे नत्रस, पुरत, पालाचे पूर्ण जीवाणू आहेत, मायकोरायझा आहे, सुडोमोनास आहे, मर नाही, सड नाही.
जीवाणू.
आज तुम्ही बघू शकता कुठल्या प्लॉटला एकदम ग्रीनरी, कुठल्याही पानावर एक स्पॉट सुद्धा नाही आहे, पूर्ण एकदम ग्रीनरी आहे. पानाची साईज ही केळीच्या पानासारखी झालेली आहे. 7-7 फुटवे आले. मला वाटते फुटव्यासाठी आपण BA IBA, मायक्रोन्युट्रियंट, रिमोज ह्या सगळ्या गोष्टीचा 15 दिवसाखाली आज फवारणी केली, त्याच्यामुळं हा फुटव्याची पण संख्या या ठिकाणी वाढलेली आपण पाहू शकता.
IBA, हो. 15 दिवस झाले त्याला वाढलेली.
आणि अपेक्षित उत्पादन आपण त्याच कंडिशन तर राहणारच आहे. 35 ते 40 पर्यंत हे आपलं किसान ऍग्रोटेक AI तंत्रज्ञानानुसार आपल्याला याचा पूर्ण वापर करून 35 ते 40 अवरेजमध्ये उत्पादन काढायचं म्हणजे काढायचं आहे, त्यात काही कुठली शंकाच नाही. तर सरपंच साहेब, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
किसान ॲग्रोटेक कंपनीचा तुम्ही सगळ्यांनी उपयोग करा याचा.
या.
या तर एकदम चांगलं, स्वस्त, एवढा खर्च नाही त्याच्यामध्ये.
हा.
थोड्या मेहनतीमध्ये आपल्याला 50 किलोचे खत टाकायला मजूर दिवसभर लागते.
हा.
5 किलो खत वापरतो आपण, त्याच्यामध्ये खर्चाची बचत होते.
हो. हो.
त्याच्यातून सगळं काही चांगलं वाटलं मला.
हो. कारण एकरी आपण असे 4-5 पोते टाकतोच, बरोबर आहे.
5 पोते टाकतो.
तर 5 किलो, 5 पोते 50 किलो 250 किलोच्या खताच्या ऐवजी आपण फक्त 5-5 किलोचं खत मस्त असं खिशात धरून आणाय, आपलं थैली धरून आणायची आहे बाजारासारखी आणि टाकून द्यायचं आहे निवांत.
हा हा, 5-5 किलो. माझा पहिल्यांदा सुरू विश्वास बसला गेला या गोष्टीवर, पण आता प्लॉट पाहून की नाही त्याच्या असा गावामध्ये प्लॉटच नाही कोणाचा.
हा. नाही नाही, गावात नाही. तुमचं हे जे पंचक्रोशीमध्ये येत आहे, आम्ही आता बघतो आमच्याकडे जवळपास तुमच्या एरियात 350 ते 400 एकर हळद आहे, परंतु 350-400 एकर पूर्ण किसान ऍग्रोटेक या तंत्रज्ञानाचा वापर करून हळद आहे.
माझ्या गावात. हो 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 हो
परंतु ही जे तुमच्या हळदीची पोझिशन आहे, म्हणजे पोझिशन म्हणजे मी म्हणणार नाही की हळद अशी फार अशी बघतो आता मार्केटिंगसाठी हे इथपर्यंत हळद वाढली, अरे इथपर्यंत हळद वाढलेली नकोय, काय ते काही कामाची नाही आपल्याला हळद वाढली.
हा हा, बरोबर.
हळद ही छातीपर्यंत ठीक आहे, सफिशियंट आहे, त्याच्यापेक्षा जास्त हळदीची वाढ नको. सर्वात महत्त्वाचं आहे त्याला 5 ते 7 फुटवे असणं, जे आपल्या पुऱ्या हळदीला आहेत.
फुटवे आणि फुटवे बी निरोगी आहेत सगळे पूर्ण.
फुटवे बी निरोगी आहेत आणि स्टंपची साईज सुद्धा आपली अशी ऊसाच्या दांडीसारखी, ते पण स्टंपची साईज झालेली आहे.
हा, मोठी आहे. हा
आणि पानाची साईज सुद्धा आपली केळीच्या पानासारखी, प्रत्येक पान हे केळीच्या पानासारखं झालेलं आहे आणि पुरं फ्रेश पान आहे. आणि ह्या पद्धतीनं जर आपण आता बाकीची ट्रीटमेंट तर राहिलेली आहे थोडीफार, आता 70% आपण लढाई तर जिंकलेलेच आहोत, 30% आता राहिलेली लढाई, 30% आपण लढाई जिंकून आणि 35 ते 40 किसान ऍग्रोटेक AI तंत्रज्ञान हे वापरून आपल्या इथं झेंडा फडकून टाकू.
70% झालेली आहे.
वेळ दिलात, धन्यवाद.